पुण्यामध्ये नीलम गोऱ्हेंच्या विरोधात आंदोलन केलं जातंय. नीलम गोऱ्हेंनी एक मोठा आरोप केला होता, दोन मर्सिडीज दिल्या की ठाकरे पक्षामध्ये पद मिळायचं असं विधान नीलम गोऱ्हे यांनी केलं होतं आणि त्याच विरोधात आता ठाकरे पक्षाकडून आंदोलन केलं जातंय. पुण्यामध्ये सध्या हे आंदोलन केलं जातंय. दिल्लीमध्ये मराठी साहित्य संमेलन सुरू आहे आणि या संमेलनामध्ये एका कार्यक्रमात बोलताना नीलम गोऱ्हेंनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर आरोप केलेत. दोन मर्सिडीज दिल्या की पद मिळतं असं विधान त्यांनी केलं होतं आणि या विरोधात आता आंदोलन केलं जातंय. पुण्यातली ही दृश्य पाहतोय. पुण्यामध्ये सध्या ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून हे आंदोलन केलं जात आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडून. निलेश, पुण्यामध्ये सध्या ठाकरे पक्षाच्या महिलांकडून आंदोलन केलं जात आहे, नेमकी या आंदोलकांची काय मागणी आहे आणि आंदोलन कशा पद्धतीने केलं जात आहे?
खरं तर या ठिकाणी नीलम गोऱ्हे जे आहेत त्यांचं निवासस्थानासमोर आंदोलन सुरू आहे. पुण्यातील त्यांचं जे निवासस्थान आहे त्यांच्या घरासमोर या ठिकाणी त्यांचं बॅनर आहे, मर्सिडीज खेळण्यातली कार आहे.
तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं सध्या पुण्यामध्ये आंदोलन सुरू आहे. नीलम गोऱ्हे यांनी एक विधान केलं होतं, दोन मर्सिडीज दिल्या की ठाकरे पक्षात पद मिळत होतं असं विधान त्यांनी केलं होतं. खरं तर संजय राऊतांनी आणि ठाकरेंनी सुद्धा यावर प्रतिक्रिया दिली होती. चार वेळा नीलम गोऱ्हे यांना आमदार केलं, त्यांच्याकडून आठ मर्सिडीज घेतल्या का असा सवाल राऊतांनी विचारला होता. दरम्यान नीलम गोऱ्हेंच्या या विधानानंतर सध्या राज्यभर त्याचे पडसाद उमटताना पाहायला मिळतात. पुण्यामध्ये सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आंदोलन केलं जातंय. महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. गोऱ्हेंच्या वक्तव्याचा आता निषेध केला जातो. दोन मर्सिडीज दिल्या की ठाकरे पक्षामध्ये पद मिळतं असा आरोप खरं तर नीलम गोऱ्हे यांनी केला होता. आपण जाऊया थेट आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडे. निलेश, पुण्यामध्ये सध्या ठाकरे पक्षाकडून आंदोलन केलं जात आहे, या सगळ्या पदाधिकाऱ्यांची महिलांची नेमकी काय मागणी?
सध्या सुरू असलेलं पाहायला मिळते आणि महिला आता नीलम गोऱ्हे
नक्कीच खरं तर मी आता उभा आहे नीलम गोऱ्हे जे आहेत त्यांच्या घरासमोरच आहे आणि या ज्या महिला आहेत शिवसेना ठाकरे गटाच्या त्या या ठिकाणी जमा झालेल्या आहेत आणि या ठिकाणी तुम्ही पाहताय की ही जी मर्सिडीज आहे या ठिकाणी मर्सिडीज घेऊन या ठिकाणी आंदोलन करत आहेत. तुम्ही पाहताय की त्यांची या ठिकाणी मागणी आहे की ज्या प्रकारे नीलम गोऱ्हे यांनी वक्तव्य केलं आहे त्याच्या विरोधात या ठिकाणी त्यांच्या घराच्या समोर या ठिकाणी आंदोलन आहे. काय तुमची मागणी आहे?
नीलम गोऱ्हेंनी ज्या प्रकारे आज वक्तव्य केलंय की ते मर्सिडीज द्यावी लागते, तर आपण बोलू शकतो, मी माझं असं मत आहे की आजपर्यंत किती मर्सिडीज तुम्ही दिलेले, किती दिलेले आहेत हा असा पहिला माझा प्रश्न आहे. आणि ज्या काही दिल्या आहेत त्याची पोचपावती तुम्ही आम्हाला द्यावी असा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि आजपर्यंत समज तुम्ही इतके मर्सिडीज तुम्हाला उद्धवजी मागत होते तर इतके दिवस तुम्ही मीडियावर का नाही आलात आणि आज तुम्ही मीडियावर का येताय?
मर्सिडीज घेऊन आलाय तुम्ही?
हो, मग आणली पाहिजे ना. आमची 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 इतकीच कॅपॅसिटी की आम्ही ही मर्सडीज आणू शकतो. आणि उद्धवजींनी आम्हाला आजपर्यंत एकही मर्सडीज मागितली नाही, पण नीलमताईंना आजपर्यंत इतक्या मर्सडीज दिलेल्या आहेत. तर आम-, आमची फ-, फक्त एवढीच प्रतिक्रिया आहे की नीलमताईंनी त्या सगळ्या मर्सडीजची पोचपावती, त्यांनी जेवढ्या मर्सडीज दिल्या ते सगळं आम्हाला आजपर्यंत डाटा द्यावा. आणि एवढ्या मर्सडीज कोणाच्या तरी एकाच्या नावावर असणं आम्हाला तरी असं
पोलीस आलेत आता.
एवढ्या एवढ्या जेव्हापासून गद्दारांचं सर
आतापर्यंत तुम्ही मर्सडीज दिल्या, त्यांनी आतापर्यंत मर्सडीज किती दिल्या त्याच्या पावत्या त्याच्या पावत्या त्यांनी त्यांनी कारण टायरवाले काकू आम्ही नीलमताईंना बोलत आहोत, कारण त्यांनी आज मर्सडीज भेट देण्याची गोष्ट केली.
टायरवाले काकू कुणाला म्हणताय तुम्ही?
ही भेट आम्ही त्यांना देतोय, आता ही घ्या आणि याच्यातनं गोल गोल फिरा. ज्या नीलम गोरे ज्या नीलम गोरे वाढदिवसाच्या वेळेस आमच्या सामान्य कार्यकर्त्यांना मांडव घालायला सांगतात, सामान्य कार्यकर्त्याला एलईडीच्या माळा लावायला लावतात, त्यांना खर्चात घालतात, प्रत्येक वेळी तिकीट देताना पैशाची मागणी होते, याबाबत नीलमताई बोलतील का? स्त्री आधार केंद्राच्या माध्यमातून नेमकं काय काय होतं याबद्दल सुद्धा नीलमताईंनी बोललं पाहिजे. मुळात इथे हा प्रश्न आहे की तुम्ही जर एवढ्या मर्सडीज दिलेल्या आहेत, त्याची पावती ही मर्सडीज कार आहे, ही खास त्यांच्यासाठी आणलेली आम्ही आहे, त्यांना दाखवायला की असल्या मर्सडीज कार उद्धव साहेबांना त्याची लालसा नाहीये.
ही कार कुणी आहे? कुणी कुठली कार ही? कुणासाठी आहे? तुम्ही काय करताय?
मोठमोठे नेते कार्यकर्ते त्यांनी घडवले हे विसरू नका.
एवढंच नाही तर या ठिकाणी त्यांना जोडे सुद्धा मारले जातात. या ठिकाणला नीलम गोऱ्हे जे आहेत त्यांच्या जो फ्लेक्स आहे त्यांच्या फ्लेक्सला जोडे सुद्धा मारले जातात. या ठिकाणी तुम्ही पाहताय की नीलम गोऱ्हे यांचा जो फोटो आहे त्याला जोडे मारायचे या ठिकाणी आंदोलक जे आहेत ते आंदोलक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. एकूणच जर पाहिलं तर या ज्या महिला आहेत त्या आक्रमक झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. नीलम गोऱ्हे यांचा हा जो निवासस्थानाचा बंगला आहे या बंगल्याच्या या ठिकाणीच आंदोलन असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी आपण पाहतोय की पोलीस सुद्धा दाखल झालेले आहेत. आणि
विसरले का? खाली अन्नाला त्यांनी सांगायला हवं होतं, विचार करायला हवा होता.
ताई, तुम्ही कशासाठी आलाय?
अ, नीलम गोऱ्हे यांनी ज्या, ज्या प्रकारे वक्तव्य केलंय उद्धव ठाकरेंवर, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व पुणे शहराच्या महिला आघाडी युवती सेना या ठिकाणी आलेलो आहोत.
अच्छा, तुम्ही या ठिकाणी त्यांचा फोटोला पण चपल्या मारल्या, मर्सिडीज घेतलेल्या आहे, नेमकी काय भावना?
अ, त्यांनी जे वक्तव्य केलंय की उद्धव ठाकरेंना मर्सडीज द्यावी लागती, हे साफ खोटं आहे. आणि त्यांनी आजपर्यंत किती मर्सडीज दिला त्याचा डाटा त्यांनी आम्हाला द्यावा, ही आमची प्रामाणिक त्यांच्याकडे एक विनंती आहे की आजपर्यंत मर्सडीज किती पोहोचलेत मातोश्रीवर, आम्हाला सुद्धा त्या पाहिजेत. कारण आम्ही ज्या प्रकारे शिवसेनेमध्ये काम करतो, उद्धव साहेबांनी कायम आम्हाला फक्त निष्ठा तुम्ही ठेवा एवढं सांगितलंय, पण ह्या ज्या मोठ्या मोठ्या बंगल्यामध्ये बसलेल्या ताई आहेत ह्यांनी खरंच किती मर्सडीज आजपर्यंत दिला ह्यांचा आम्हाला डाटा द्यावा. आम्हाला आनंद होईल की खरंच उद्धवजी खरंच असं काय मागतात का, याबद्दलही आम्हाला शाश्वती मिळेल.
अच्छा, तुम्ही या ठिकाणी पाहताय की या ज्या महिला आहेत त्या आक्रमक झालेल्या आहेत आणि या ठिकाणी अ, नीलम गोऱ्हे यांनी जे आहे ते जे वक्तव्य केलं आहे त्याच्या विरोधात त्या नीलम गोऱ्हे यांच्या घराच्या खाली या ठिकाणी आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळतं.
निलेश, खरं तर महिला सगळ्या आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. पोलीस सुद्धा तिथे सध्या आलेले आहेत.
या, या, या ज्या महिला आहेत नक्कीच या ज्या महिला आहेत त्या त्यांच्या घराच्या दिशेने चाललेल्या आहेत.
पोलिसांकडून सध्या काही कारवाई केली जाते का?
तर तुम्ही आता घराच्या दिशेने चाललाय,
हो नक्कीच, त्यांना कळलं पाहिजे मर्सडीज काय असतं ते.
आता काय करणार
त्यांनी ज्या पद्धतीने
घरापाशी जाऊन काय करणार?
आम्हाला माहित आहे त्या घरात आहेत की नाहीत, पण जशी आम्ही एबीपी माझाची न्यूज बघितली तसं शिवसेनेतल्या सगळी सगळी महिला आघाडी असेल, संपूर्ण Shiv sena ही अतिशय दुःखी झालेली आहे. सगळ्यांना वाईट.
नाही नाही, आता नेमकं कुठे चाललं तुम्ही, कुठे चालला?
आम्ही नीलमताईंच्या घराच्या इकडे चाललेलो आहोत.
या ठिकाणी पाहताय तुम्ही इथं धरपकड झालेली आहे. पोलिसांनी या ठिकाणी महिला पोलिसांनी या ठिकाणी पोलिसांनी या ठिकाणी महिलांना पकडलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहताय की धरपकड सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते.
वायर धर तू.
या ठिकाणी पाहताय की तुम्ही कुठं, काय झालं, कुठं पळताय तुम्ही, नाही कुठं पळलाय, कुठं चाललाय तुम्ही, कुठं चाललाय तुम्ही, चाललाय कुठं,
हात सोडा, सोडा, हात सोडा, हात सोडा. तुम्ही तुम्ही मर्सिडीज घेऊन चालत आहे. नीलमताईंना भेट द्यायला जायचं. जाऊया. एक मिनिट थांबा, या साईडला एक मिनिट थांबा, एक मिनिट.
कुठे चाललाय तुम्ही? हे हे सोडा सोडा सोडा.
आम्हाला फक्त, आम्ही काय करत नाही हो, सोडा सोडा.
या ठिकाणी तुम्ही पाहताय, या ठिकाणी पाहताय की तुम्ही ज्या महिला आहेत त्या आक्रमक झालेल्या आहेत आणि त्यांना पोलिसांनी या ठिकाणी ताब्यात घेतलेला पाहायला मिळतंय.
मागावी नीलम गोऱ्हेची त्यांनी उद्धव साहेब ठाकरे यांची माफी मागावी.
तुम्ही परवानगी घेतली का पोलिसांची आंदोलनाची?
पोलिसांनी परवानगी दिली असती का?
तुम्ही पाहताय नीलम गोऱ्हेंचा हा बंगला आहे आणि याच बंगल्याच्या समोर पोलीस आहेत. त्या पोलिसांनी या महिलांना ताब्यात घेतलेला आहे, त्यांना घरात जाऊन दिलं जात नाही. एवढंच नाही तर एका साईडला दुसऱ्या बाजूला पण काही महिला आहेत, त्यांना पण या ठिकाणी थांबवलेलं आहे. नीलम गोऱ्हेंचा हा बंगला आहे, आपण या ठिकाणी सब बघतोय. सिल्वर रॉक म्हणून हा जो बंगला आहे याच ठिकाणी आता पोलिसांनी बंदोबस्त आहे तो वाढवलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पोलीस जे आहेत पुणे पोलीस, त्यांनी या महिलांना या ठिकाणी थांबवलं आहे.
गेलेले आहेत आणि आपण जसं बघू शकतो की महिलांचा आक्रोश हा वाढत चाललेला आहे. आम्हाला पोलीस अडवतात आहे, ते त्यांचं काम करतात आहे, आम्ही आमच्या पद्धतीने काम करतो.
काय इशारा आहे?
पण तुम्ही आत जाऊन नेमकं काय करणार होता?
त्यांनी आमच्या साहेबांची माफी मागावी एवढंच आमचं म्हणणं आहे.
आता आत नीलमताई नाहीये, तुम्ही आत का जाण्यावर ठाम आहे?
आम्ही आज जाऊन मर्सिडीज तिच्या दारात ठेवणार होतो की ह्या असल्या गाड्यांचे आम्हाला पावत्या दे, हे मागणी आम्ही करणार होतो.
बर, नीलम गोऱ्हे यांना चार वेळा आमदारकी दिली, त्यावेळेस देखील मर्सिडीज दिली होती का, असा प्रश्न शिवसैनिकांना विचारला जातोय.
तेच आम्ही विचारण्यासाठी त्यांच्या त्यांच्या इथे आलेलो आहे, पण पोलीस आम्हाला आतमध्ये सोडत नाहीये.
तेच आम्ही विचारण्यासाठी घ्यायला आलो होतो. आम्ही आम्ही नीलम गोऱ्हे यांच्याकडनं मर्सिडीजच्या पावत्या मागायला घ्यायला आलो होतो. किती किती वेळेस किती किती मर्सिडीज दिल्यात आणि त्या मर्सिडीजच्या ऐवजी मध्ये तू किती मर्सिडीज कमावल्या हे विचारायला आम्ही इथं आलो होतो.
किती साहेबांना मर्सडीज दिलेल्या आहेत.
नक्की या ठिकाणी ज्या महिला आहेत त्यांची संख्या कमी होती, मात्र या ठिकाणी आता महिला ज्या आहेत त्या या पूर्ण रस्त्यावर या ठिकाणी थांबलेल्या पाहायला मिळतात. दोन ग्रुप आहेत या महिलांचा, एक ग्रुप हा गेटपाशी आहे तर दुसरा ग्रुप जो होता तो नीलम गोऱ्हे यांच्या गेटसमोर थांबला होता. त्यांना
आम्ही खपवून घेणार नाही हे या निमित्तानं आम्ही त्यांना पुन्हा एकदा इशारा देतो.
आज पुणे शहरामध्ये महिला आघाडीमध्ये
गाडी नाही. हाय हाय नीलम गोऱ्हे, हाय हाय नीलम गोऱ्हे, हाय हाय नीलम गोऱ्हे, हाय हाय.
हे गद्दार म्हशीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
गद्दार म्हशीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
चार वेळेस
नाही, आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न करणार आणि नीलम त्यांच्या घरात पोहोचण्याचा प्रयत्न करणार.
घरात पोहोचून ते नाही आहेत घरी.
नसल्यामुळे काय झालं, त्यांना कळलं पाहिजे की शिवसैनिक घाबरत नाही कुणाला. शिवसैनिक कुणाच्या बापाला घाबरत नाही.
त्यांनी त्यांच्या त्यांनी जे वक्तव्य केलंय त्यांनी.
Zee चोवीस तास.